आजी माजी सैनिकांचा जिजाऊंच्या लेकीने केला सन्मान सत्कार. नांदेड शहरालगत असलेल्या सांगवी बुद्रुक भागातील वैभवनगर येथे दिनांक 12 जानेवारी 2025 रोजी राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त आपल्या देशाचे अहोरात्र संरक्षण करणारे आजी माजी सैनिक यांचा जिजाऊ लेकींच्या हस्ते सन्मान सत्कार करण्यात आला. वैभवनगर येथे सन 2021 पासून सार्वजनिक जिजाऊ जयंती उत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात येत असतो. यावर्षी देखील जिजाऊ महिला मंडळ यांच्या वतीने सार्वजनिक जिजाऊ जयंती उत्सव व सैनिक सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रथमतः महापुरुषांच्या प्रतिमेस अभिवादन करून दीपप्रज्वलन करून जिजाऊ वंदना घेण्यात आली. त्यानंतर आजी माजी सैनिकांचा तसेच उपस्थित असणाऱ्या मान्यवरांचा यावेळी यथोचित मान सन्मान करण्यात आला. यावेळी युवा व्याख्याते ॲडव्होकेट कृष्णा पाटील तिडके यांचे व्याख्यान संपन्न झाले. यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून मासाहेब जिजाऊ यांच्या गीतावर नृत्य करत तसेच पोवाडा लेझिमच्या माध्यमातून त्यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकला. जिजाऊ महिला मंडळ तसेच सतीश नरवाडे यांच्यासह वैभवनगर येथील महिला भगिनींच्या पुढाकारातून हा जयंती सोहळा उत्साहामध्ये संपन्न झाला.
आज आपण राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त आपण सर्व एकत्र आलो आणि सार्वजनिक एक जिजामाता उत्सव आपण साजरा करत आहोत. या कार्यक्रमाला आवर्जून आमचे शिंदे काका हे सगळेच आहेत, म्हणजे सन्माननीय व्यासपीठ आणि इथं बसलेल्या छोट्या छोट्या जिजाऊच्या लेकी. आत्ताच एका छोट्या जिजाऊचं मी व्याख्यान ऐकलं, खूप सुंदर तिनं बोलली. कारण आपल्याला माहीत आहे राष्ट्रमाता जिजामाता त्यांच्यापासून त्यांनी जे शिवबा घडवला, कारण शिवबा घडवता त्यांना जे कष्ट लागले, जे विचार लागले आणि जे त्यांनी धाडस केलं ते प्रत्येक महिलेच्या अंगामध्ये असलं पाहिजे.
स्वराज्याचे संकल्पक शहाजीराजे भोसले हिच्या कुशीतून स्वराज्याची कळी उमगली अशी राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ, ज्यांनी 18 पगड जातींना एकत्र करून स्वराज्याची सूत्र घेतली हाती, म्हणून जगली महाराष्ट्राची काळी माती, जाती पाती पलीकडे जाऊन मातीसाठी लढणारे कुलवाडी भूषण बहुजन प्रतिपालक विश्ववंदनीय छत्रपती शिवाजी महाराज. तलवारीच्या पातीनं नमकहराम मोगलांचे गळे कापून अस्सल मराठ्यांचा इतिहास रचणारे स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज आणि मनुस्मृतीने नाकारलेले सर्व अधिकार तुम्हाला आम्हाला बहाल करणारे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व क्रांतीसूर्य युगप्रवर्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्या ज्या महामानवांनी स्वतःच्या हाडाची काढ रक्ताचं पाणी आणि मांसाचा चिकन करत या देशासाठी बलिदान दिलं, अशा सर्वच महामानवांच्या कार्यास व विचारास आपणा सर्वांच्या टाळ्यांच्या गजरामध्ये मी सर्वप्रथम अभिवादन करतो आहे.
तर जिजाऊ मंडळ, महिला मंडळ जे आहे आणि नरवाडे सर आणि विशेष करून सांगवीकरांचं आम्ही विशेष आभार मानतो की ज्यांनी हा नाविन्यपूर्ण उपक्रम राबवला. खरं तर जिजामातेची जयंती प्रत्येक ठिकाणी मनवली जाते, पण याच्यासोबत जे सैनिकाचा सन्मान आहे ते एक आगळं वेगळं रूप धारण केलेलं आहे. तिथं जागा कमी जरी असेल तरी पण यांचं जे उत्साह आहे ते सर्वात जास्त आहे. आणि खरं बघलं तर या ठिकाणी जिजामातेनं सैनिक घडवला, जेणेकरून आपण आज शांततेत जगू शकतो. त्यांच्या जयंतीनिमित्त सैनिकाचा सन्मान हा आम्हाला अभिमानाची गोष्ट आहे.
आज वैभवनगर सांगवी या परिसरामध्ये जिजाऊ जयंतीनिमित्त महिला बचत गटाच्या वतीनं जिजाऊ जयंतीचा कार्यक्रम घेतला. त्यामध्ये देशाचे सैनिक आजी माजी यांचा सत्कार कार्यक्रम आणि तुम्ही जसं विचारलं की जिजाऊला प्रत्येक जिजाऊला वाटतं की शिवबासारखा माझा मुलगा शूरवीर व्हावा. आता अनेक माध्यमात आताच एक माजी सैनिकांनी भाषण करते सांगितलं की कोणी डॉक्टर, कोणी इंजिनियर, कोणी देशाची सेवा, कोणी <clears throat> जनहिताचे कार्यक्रम किंवा लोकप्रतिनिधी, असं प्रत्येक महिलेला वाटतो. आणि मुलांना आईचं नक्कीच मुलं ऐकतात आणि आयांना बी विनंती आहे अशाच विचाराचे मुलं घडवावे आणि नक्कीच क्रांती होईल आणि नक्की नवा शिवबा तयार होईल. या भागाचे वैभवनगरमधले सर्व नागरिक, सांगवी परिसरातले नागरिक व महिला बचत गटाच्या महिला, जिजाऊ महिला मंडळ यांनी जे कार्यक्रम घेतला आणि नरवाडे, विशेष म्हणजे नरवाडे सरने 2021पासून आमच्या गावामध्ये जिजाऊ जयंती चालू केली आणि सतत चालवत आहेत आणि आगळा वेगळा कार्यक्रम घेऊन सैनिकाचा सत्कार असेल, गावकऱ्याचा सत्कार असेल, महिलाचा सन्मान असेल, असा कार्यक्रम घेतात. त्यामुळे नरवाडे साहेबाचे व सर्व या वैभवनगरवासियांचे मी मनापासून आभार मानतो.
जय जिजाऊ. आम्ही 2021पासून जिजाऊ जयंती करत आहोत. आमच्या जिजाऊ महिला मंडळातर्फे यावर्षी आम्ही पहिल्यांदाच हे आयोजन केले आहे. या कार्यक्रमामध्ये दरवर्षी नरवाडे भाऊ आमचे सैनिकांचा सत्कार करतात, लहान मुलांचे कार्यक्रम ठेवतात, सगळं आयोजन त्यांनी करतात. पण यावर्षी आम्ही विशेष महिला मंडळाच्या वतीने हा कार्यक्रम केलेला आहे.
आज राजमाता राष्ट्रमाता आऊसाहेब जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त.
तमाम भारतवासियांना, तुमच्या गावकऱ्यांना, विशेष करून जिजाऊच्या लेकींना हार्दिक शुभेच्छा. आपण जसं मागील 5-6 वर्षापासून जो कार्यक्रम करतो तो कार्यक्रम यावर्षीसुद्धा गावकऱ्यांच्या वतीने असतील, महिलांच्या सहकार्यातून सर्व सर्व स्तरातून आपल्याला जे सहकार्य मिळालं त्याच्यातून आजचा हा कार्यक्रम संपन्न झाला. असाच कार्यक्रम आम्हाला दरवर्षी चांगला होण्यासाठी, यशस्वी होण्यासाठी सर्वांचे योगदान हवं आहे आणि ते योगदान मिळेल अशी मी जिजाऊ चरणी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा सर्वांना मी जिजाऊ जयंतीच्या शुभेच्छा देतो.